आकाशवाणी नागपूर. संस्कृती भिलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सीद्वारे विद्यापीठातील सहाय्यक प्राध्यापक आणि ज्युनियर रिसर्च फेलोशिपसाठी घेतली जाणारी यू जी सी नेट परीक्षा रद्द करण्याची मागणी करणारी याचिका आज सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. येत्या एकवीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या या परीक्षेला देशभरातले नऊ लाख परीक्षार्थी बसणार असून त्यामुळे त्याबाबत ऐनवेळी तारीख बदलता येणार नाही असं स्पष्ट करून सरन्यायाधीश न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेतल्या पीठानं ही याचिका फेटाळली. सुप्रीम कोर्टानं अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणात नुकताच उपवर्गीकरण करण्याचा दिलेला निकाल आणि आरक्षणात क्रिमिलेअर लावण्याबाबत नोंदवलेले निरीक्षण तसंच त्याचा राज्यांना दिलेला अधिकार पूर्णपणे असंवैधानिक असून केंद्र सरकारनं याबाबत अध्यादेश काढून हा निर्णय निरस्त करावा असा ठराव नागपूर इथं काल आयोजित करण्यात आलेल्या विविध संघटनांचे प्रमुख पदाधिकारी आणि विचारवंतांच्या विचारमंथन बैठकीत घेण्यात आला. याबाबत देशभर आणि महाराष्ट्रात सुरू असलेल्या आंदोलनाला सकारात्मक पाठिंबा जाहीर करण्यात आला. नागपुरातही कृती समितीचे गठन करून आंदोलन आणि जनजागरण सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नागपूरच्या अंबाझरी इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाचं बांधकाम पाडल्यानंतर त्याच्या निषेधार्थ स्थापन करण्यात आलेल्या समितीनं राज्य सरकारनं आंबेडकर भवनासाठी केवळ दहा कोटीचा निधी आणि या कामाचा देखील समावेश जिल्हा नियोजन समितीच्या कामात केल्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला साजेसा असा निधी नसल्याचा आरोप या समितीचे संयोजक माजी प्रशासकीय अधिकारी किशोर गजभिये यांनी टिळक पत्रकार भवनात घेतलेल्या पत्रकार परिषदेत आज केला. आंबेडकर स्मारक हे दिलेल्या आराखड्यानुसार एकोणीस एकरवरच झाले पाहिजे अशी भूमिका ही समितीच्या सदस्यांनी यावेळी मांडली. केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं देशभरातल्या शैक्षणिक संस्थांचं मानांकन जाहीर केलं आहे. एकूण सोळा गटांमध्ये ही मानांकनं देण्यात आली असून सर्वसाधारण गटात महाराष्ट्रातल्या दहा संस्थांचा समावेश आहे. नागपूरच्या विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेच्या स्थापत्य विभागाला यात मानांकन मिळालं आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या अनुषंगानं हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत नागपूर मनपातर्फे मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजता तिरंगा मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. तिरंगा मॅरेथॉन सिव्हिल लाईन स्थित सेंट उर्सुला शाळा इथून निघेल. पी सी ए चौक, रविभवन चौक, प्रधान डाकघर चौक होत जिल्हाधिकारी कार्यालयासमोरून पुन्हा सेंट उर्सुला शाळा इथं परतून मॅरेथॉनची सांगता होईल. नागपूरकरांनी अभियानात उत्स्फूर्त प्रतिसाद घ्यावा असं आवाहन मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.